तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती की आपण स्वतःला चॅलेंज दिलंय की आपल्याला 30 दिवसामध्ये यूट्यूबचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आज आपल्या चॅलेंजचा दिवस आहे 12वा आणि आज आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर्स 187. तर लवकरात लवकर सर्वात तुमच्या सर्व मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून आपले 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले की आपण आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू शकू. तुम्हाला माहिती आहे की आपले 1000 सबस्क्रायबर्स दिवसामध्ये कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहोत. सर्वात आधी तुमच्या सर्व मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा आणि आपले 1000चं टार्गेट लवकरच कंप्लीट करा.
तर व्हिडिओ थांबला बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर मी आज तुम्हाला दिलेले शेप्सचे PNG, नंतर दिले brush PNG, paper cut PNG, तोरणच्या PNG, नंतर बेल म्हणजेच घंटी PNG दिले, फ्लावर PNG दिले. आता हे सगळं मटेरियल मी तुम्हाला दाखवते, त्यानंतर व्हिडिओच्या लास्टला सांगेल की हा मटेरियल कसं डाउनलोड करायचं. तर हिची आता तुम्ही जी फ्लावर PNG बघत आहे नाही का, तर ही आपण खाली नाही का वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वगैरे लिहिल्यानंतर ही खाली ॲड करू शकतो. तर प्रत्येक फ्लावर PNG आहे, अशा फ्लावरचे PNG मी दिला, ही तुम्ही शुभेच्छा आणि सण उत्सवाच्या तिथे ॲड करू शकता. तर हे पण आहे. नंतर हळदी कुंकूची PNG दिली तुम्हाला, परत कुंकूची PNG दिली, फ्लावर PNG, flowers PNG आणि ही बेल PNG जी की तुम्ही इझिली कोणत्याही साईडला तुम्ही फ्लिप करून ही यूज करू शकता तुमच्या पोस्टरमध्ये. सर्व प्रकारचे आपण सिंगल पण दिले आहेत, डबल PNG दिले आहेत, नंतर काही AI through केलेले आहेत, तर तोरण PNG दिले आहेत तुम्हाला. बऱ्याचशा खूप सारं मटेरियल मी ही जी ब्रश PNG आहे तुम्ही आपल्या पोस्टरमध्ये बघितलं असेल, आपण डिझाईनमध्ये डेट ॲड करण्यासाठी ही शेप बॅकग्राऊंडला ॲड करतो डेटच्या. त्यानंतर हा पण ब्रश PNG, ही ब्रश PNG ब्लॅकमध्ये त्यामुळे दिसणार नाही. पण बाकी हे शेप्स आहेत जे की वेडिंग कार्डमध्ये तुम्ही इझिली इथे ॲड करू शकता तुमच्या वेडिंग कार्डमध्ये इन्फॉर्मेशन ॲड करण्यासाठी, आणि बॅकग्राऊंडला काहीतरी फ्लावर्सचं बॅकग्राऊंड यूज करून तुम्ही हे इझिली इथं वापरू शकता तुमच्या डिझाईनमध्ये. नंतर तुम्हाला पेपर कटचे इफेक्ट दिले, ब्रशचे इफेक्ट दिले. आता हे मटेरियल कसं डाउनलोड करायचं, तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. स्क्रीनशॉट काढून आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲपची लिंक दिली, व्हॉट्सॲपला मेसेज, व्हॉट्सॲपला फोटो पाठवायचा स्क्रीनशॉट काढायला आणि खाली टाकायचं आहे तुम्हाला editing material. असा मेसेज टाकल्यानंतर या पूर्ण मटेरियलची फाईल तुमच्या मेसेजमध्ये येऊन जाईल, ती इझिली तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याला कुठलाही पासवर्ड नाही. प्ले स्टोअरला जाऊन RAR नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं किंवा फाईल मॅनेजरमध्ये एक्सट्रॅक्ट होत असेल तर फाईल मॅनेजरमध्ये एक्सट्रॅक्ट करायचं आहे, तर हे मटेरियल डाउनलोड करता येईल. आणि हो, सोबतच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक दिली, इन्स्टा पेजला फॉलो करा. तिथं आपण डेली शॉर्ट्स व्हिडिओ पोस्ट करतो, ज्यामध्ये आपण एडिटिंगशी रिलेटेड टिप्स अँड ट्रिक्स शिकवत असतो. त्याच्या खालीच आपली टेलिग्राम चॅनलसुद्धा लिंक दिली आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तरी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, विसरू नका की आपल्याला 30 दिवसामध्ये यूट्यूबचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे. लवकरच 1000चं टार्गेट पूर्ण करा, जेणेकरून आपण आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लवकरच लॉन्च करू शकू.